एप्रिल दोन तारखेला एक पत्रकार रवी केसकर यांच्या वरती हल्ला झाला होता त्याच्यामध्ये तीन सो सात आणि रायडिंगचा गुन्हा दाखल झाला होता त्या अनुषंगाने पूर्ण आमचं एल सी बी टीम आणि जे सायबरचं सा टीम आहे त्यांनी सगळं टवर डॅम डेटा आणि सी सी टी बघून आरोपी काल रात्री निष्पन्न झाले आणि ह्याच्या एका पार्श्वभूमी आम्ही वेगवेगळ्या अँगलचा चेक करत होते की कुठून हे असं हल्ला कोण करू शकतं असं आम्ही बघत होतो ते एक केस होता दोन हजार सोळा मध्ये ते गुन्हा दाखल झाला होता पोस्टोचा त्याच्यामध्ये हे थोडं पोलिसांकडे कंप्लेंट कंप्लेंटला घेऊन गेले होते असं माहिती होत तर हे राग त्यांनी ठेवले होते आणि त्यांचं एक इंटेन्शन होत की परत बाहेर आल्यानंतर दोन हजार तेवीस जून मध्ये त्यांनी बाहेर आल्या पेरोल वरती नंतर थे ते मुलींना कॉन्टॅक्ट करणे या अक्षेस मागे कसं ठेवू शकतं आणि त्या शिक्षा कमी होऊन ते पोलीस डिपार्टमेंटमध्ये परत परत कसं येऊ शकतं असं एक इंटेन्शन होतं बट त्या दिवशी त्यांनी ते पत्रकारांना त्यांचं ऑफिसवरूनच फॉलो केले संध्याकाळच्या मध्ये आणि एक आठ वाजता दरम्यान बिमली रोड थोडं बाहेर त्यांनी ह्यानाडून ते महाराणना करण्याचा प्रयत्न केले त्यांचं हातात एक चाकू पण होत आणि ते आ, वार पण केलेले आहे त्यासाठी तीन ते सात गुन्हा पण दाखल होता आमचं पूर्ण एल सी बी टीम आणि सायबरच टीम त्यांनी चांगलं काम करून काल आरोपी मेन आरोपी आणि आणखी एक आरोपी दोघांना अटक केली आहे आणखी दोन आरोपी टोटल चार आरोपी आहेत दोन आणखी आरोपी निष्पन्न आहे त्यांना ते, ते फरार झाले त्यांना पण आम्ही अटक अटक करायचा प्रयत्न चालू आहे आम्ही आता आचारसंहिता चालू आहे ते गंभीर प्रश्न आहे की पत्रकार कव्हर करत असतात मीडियामध्ये असतात आणि आता पत्रकार हल्ला करणे म्हणजे थोडं धोकादायकच आहे तर आम्ही हे लक्ष ठेऊन जे साक्षीदार असतील आणि पत्रकार असतील त्यांच्यावरती आम्ही नक्की त्यांना प्रोडेक्शनसाठी आम्ही प्रयत्न करू आता हे बरेचसे केसेस असं असतात की कोर्ट पेरोलवरती आरोपींना सोडतात काही ना काही रिझन्स असतात ते पेरोलवरती सोडण्यासाठी बट आम्ही असं जे सेन्सिटिव गुन्हेमध्ये आम्ही नाकारतो कोर्टांना पण रिपोर्ट आम्ही देतो आणि बरेचसेच्यामध्ये आमचं रिपोर्ट कोर्ट कन्सिडर करतात जे एकदम सेन्सिटिव्ह केस आहे या आरोपी जास्त अग्रेसिव्ह आहे तर ते मध्ये पेरोल पण रिजेक्ट होतं तर आम्ही हे है, ह्याच्यामध्ये पण आम्ही रिपोर्ट पाठवून देऊ परत कोर्टात आणि पुढचं ह्याच्यामध्ये पण आम्ही काळजी घेऊ की असं जे क्रिमिनल्स आहे ते कधी बाहेर येणार नाही आणि त्यांना पेरोल भेटणार नाही असा आम्ही प्रयत्न करू